नमस्कार मराठी मंडळी, भाजप आमदारावर कोसळला दुःखाचा डोंगर. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. सध्या राजकीय नेत्यांच्या मृत्यूचे प्रमाण हे वाढलेले आहे. तर राजकीय नेत्यांच्या वाहनांचे अपघात, गोळीबार तसेच हत्येचा कट रचून त्यांना संपवलं जात आहे. तर आता अशीच एक घटना घडली आहे. भाजप आमदारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर भाजप आमदार कविता पासवान यांचा पुतण्या नीरज पासवान यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. यानंतर शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यांच्यावर गुन्हेगारांनी दोन वेळा गोळ्या झाडल्या. आजूबाजूच्या लोकांनी दोन चोरट्यांचा पाठलाग करून त्यांना पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. नीरजला त्याच्या घराजवळच गुन्हेगारांनी गोळ्या घातल्या. स्थानिक लोक या घटनेचा संबंध महापौर शिवराज पासवान यांच्या हत्येशी जोडत आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.